श्री स्वामी समर्थ दोस्त. हॅलो दोस्त, कसे आहात? चांगलेत ना? चांगलेच राहा. तर आज नवरात्र चालू झालेली आहे आजपासनं आणि नवरात्राचे नऊ दिवस आहे ती. नवरात्राचे तुम्हाला बी खूप खूप शुभेच्छा. तुमची जी बी इच्छा असेल ती देवी मा नक्की पूर्ण करेल. तर <clears throat> माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घटस्थापना आणि आमची कॉलनीतली जी देवी आहे तिची स्थापना पूर्ण तर नाही बघायला भेटणार, कारण की जेवढं माझ्याकडनं शूट होईल तेवढं मी नक्की करेल. तर चला मग बघूया कसे आहेत. सोनी काढेल म्हणून मी काढलं नाही.
तर आज नवरात्राचा पहिला दिवस आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आम्ही पूर्ण कॉलनीमध्ये रांगोळीच काढलेल्या आहेत, रांगोळ्या काढलेल्या आहेत.
हो हो.
कारण की सगळेजण ज्योत घ्यायला गेलेले आहेत, जेंट्स लेडीज सगळेजण ज्योत घ्यायला गेलेले आहेत. तर ज्योत घ्यायला आमच्या इथं पंचवटी म्हणजे राम रामकुंडावर गंगेवर जातात, तिकडं ज्योत घ्यायला जातात.
नाही नाही, तुम्हाला नाही घेतलं. साडी घातल्यावर गेली. हो, माझी त्याची तयारी चालू आहे अगं.
इथं मी तुम्हाला पहिल्यापासून दाखवते. खूप छान रांगोळ्या वगैरे सगळ्यांनी काढलेल्या आहेत.
नाही, दिवसभर तुम्ही केव्हाही बसू शकता.
तुम्ही बघू शकता सगळेजण वाट बघतायत की कधी येतील वगैरे.
हां. हो, ते याला तसं काही नाही.
तर हे बघा, ह्या पद्धतीने मस्तपैकी रांगोळ्या काढलेल्या आहेत.
काय?
तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत, म्हणजे टोटल गार्डनपर्यंत आम्ही ज्योत काढलेले आहे.
हां.
त्यानंतर मग मी घरी आले, घरी माझी पूजा केली, उमरटाची पूजा वगैरे केली. हे बघा, तुम्ही बघू शकता उमरटाची माझी पूजा झालेली आहे. त्यानंतर मग ज्योत घ्यायला गेलेल्यांची आरती करायची, त्यांची पूजा करायची, त्याची आरतीची था डिश तयार केलेली आहे. आणि या पद्धतीने बघा, बघू शकता तुम्ही किती खूप छान झालेलं आहे. त्यानंतर मग इथं येऊन गेलेले आहेत, सगळेजण येऊन गेलेले आहेत. आम्ही सगळेजण आरती वगैरे त्यांच्यासोबत केली, पाय धुतले. या पद्धतीने त्यांचं झाला. आणि त्यानंतर मग आम्ही गार्डनमध्ये गेलो. गार्डनमध्ये पण आम्ही जवळजवळ भरपूर काही हे केलं.
आता येणार आहे का रे पोर? नाही का? बस ना दोन, अरे दोन तिथे फोडून ना देवी बसतात ना.
म्हणजे हे बघा, या पद्धतीने खूप फटाके फोडले, काही कमी फटाके फोडले, म्हणजे खूप ज यावेळेस खूप जोरात स्वागत केलं.
नको रे, आता नको. जय श्रीराम. सगळे.
आणि मग अजूनही फटाके फोडतायत, ज्योत लावतायत, लावतायत.
दिवाळी.
त्यानंतर फोटो वगैरे काढले आम्ही भरपूर फोटो वगैरे काढले. तर हे बघा, या पद्धतीने इथं ज्योत उभी करताय सगळेजण. आणि या पद्धतीने ज्योत ज्योत स्वागत झालं. या पद्धतीने स्वागत केले. आणि बघा, या पद्धतीने इथे ज्योत अजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर ज्योत बघू शकता आलेली आहे. आणि त्यानंतर मग या पद्धतीने.
डेकोरेशन केलेलं आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवते. त्यानंतर मग मी घरी आली. त्यानंतर मग घरी आली. त्यानंतर मग मी माझी घटस्थापनेची तयारी केली. इथं मी मन सगळं मांडून दिलेलं आहे, मांडलं गेलेलं आहे. माझं पाट ठेवलं, पाटवर मी अजून एक छोटंही केलं. क तांदूळाची कळस लास करून सर ते इथं दिवा ठेवला. नंतर मग खाली थोडे तांदूळ ठेवून जे देवींचे फोटो होते ते ठेवले. नंतर मग देवीचं, त्यानंतर मग पाची देवींचं फोटो ठेवले. त्यानंतर मग आमची कुळदेवते जे म्हाळसादेवी आहे तिचा फोटो मी ठेवला. डिटेल माझा अजून मागच्या वर्षी मी केलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. त्याच्यात मी डिटेल तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. त्यानंतर मग इथं हे बघा, या पद्धतीने मी खूप छान सजवलेलं होतं. तुम्हाला हे दाखवते बघा, इथं तीन माळ मी घातलं, त्या नवीन चुनली ओढणी पण आणली होती. त्यानंतर मग मी इथं घटाची पूर्ण स्थापना क तुम्हाला दाखवते. इथं नागिनचे पानं ठेवून तिथं मी विडा ठेवला, तो विडा बी पूर्ण तुम्हाला मी दाखवला. आणि त्यानंतर मग ह्या पद्धतीने सगळं मी केलं. हे बघा, या पद्धतीचं तुम्हाला मी पूर्ण तरी डिटेल व्हिडिओ करते मी. तुम्ही अगर माझा मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर मग या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा. त्यानंतर मग मी एक कोरी टो अशी टोपली येते, त्याच्यात माती टाकली. मातीमध्ये सात धान्य टाकले. सात धान्य टाकायचे असतात त्या मातीमध्ये. आणि त्यानंतर मग त्याच्यावर मातीचा घट येतो, तो घट ठेवायचा. घटमध्ये मी एक सुपारी आणि एक नाणं टाकलं. त्यानंतर हळद कुंकू वगैरे, हळद कुंकू तांदूळ वाहिले. आणि त्यानंतर मग नागिनचे पानं ठेवून तो कळस मांडला मी. हे बघा, इथं मी हळद कुंकू वगैरे टाकले आणि त्यानंतर मग नागिनचे पानं ठेवून तो तो हे ठेवलं, काय म्हणतात, हे बघा, ह्या पद्धतीने मी नागिनचे पानं ठेवले. त्यानंतर नारळ ठेवलं आणि या पद्धतीने माझी घटस्थापनाची मी पुन्हा डिटेल व्हिडिओ केला. हे बघा, ह्या पद्धतीने हे मी मी नारळाला थोडंसं छोटंसं मुकुट आणलेलं होतं. हे माझं तीन वर्षापासून मी हेच मुकुट वापरते. तर ते मुकुट लावलं होतं आणि ह्या पद्धतीने माझी घटस्थापनेची स्थापना केली. आणि त्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेले. आणि त्यानंतर मग मी ना देवीसाठी हिरव्या बांगड्या आणल्या होत्या, त्या हिरव्या बांगड्या मी देवीला चढवल्या. नंतर मग जोडवे होते, जोडवे ठेवले. असे शिंगार मी देवीचा पूर्ण केला. हे बघा, इथं मी हे हिरव्या बांगड्या आणलेल्या होत्या, काही जोडवे आणलेले होते, तेही मी ठेवले. आणि ह्या पद्धतीने मी देवीचा पूर्ण शिंगार पूर्ण केला. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, मी पुढंही अजून तुम्हाला दाखवते. खूप सुंदर माझं स्थापना झाली, खूप छान स्थापना झाली. आणि या बघा, ह्या पद्धतीने हे जोडवे पण ते इथं मी देवीला ठेवले. नंतर ह्या पद्धतीने माझी पूर्ण स्थापना झालेली आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला आता पूर्ण एक व्हिडिओ दाखवते. मी आधी ना पाटावरच ठेवलं होतं, नंतर इकडं चौरंगवर ठेवलं. तिथं थोडी अडचण होत होती म्हणून मी इकडं परत शिफ्ट केलं. आणि इथं माझे देव, बाकीचे देव होते ते आणि ह्या पद्धतीने माझी घटस्थापना झाल्यानंतर मग इथं देवीच्या देवीला आम्ही साड्या वगैरे नेसवली सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून साड्या नेसवली.
नाही होणार. सहावारी कोणाची नाही होणार. सहावारीला खूप हे करावं लागत.
त्यानंतर साड्या नेसवल्यानंतर मग परत काढल्या त्या काढल्यानंतर थोडी तयारी करायची होती, ती केली.
ज्याचं ब्लाऊज काढ.
आणि त्यानंतर आम्ही सर्व तयारी आमची केली होती. सर्व टाकलेलं होतं त्यानंतर सर्वांनी तयारी झाली. ह्या पद्धतीने तयारी केली. त्यानंतर लोट्याला आम्ही चौरंगावर देवीला घेऊन जायचं म्हणून.
आणि पवित्र.
हे बघा, ह्या पद्धतीने मी देवीला देवीला सर्वांनी वगैरे आणि देवीची
पुढची ऑर्डर यांना.
दुर्गा माता की. आणि नंतर आम्ही सर्वांनी वगैरे आणि त्यानंतर तरी आम्ही शिफ्ट केलं.
की जय. की जय.
खूप सुंदर दिसते आमची देवी. सर्वांनी मिळून खूप छान झाली आमची देवी, खूप सुंदर वाटते देवी आमची. पहिला दिवस आणि ह्या पद्धतीने बाहेर पण दाखवते.
त्यानंतर खूप पाऊस चालू होता. देवीची स्थापना केली होती. स्थापना झाली. बघू शकता सॉरी, खूप पाऊस आला. खूप पाऊस. त्यानंतर आमचं देवीचं हे फायनल लुक, जिथं आम्ही गार्डनमध्ये तिला बसवलं होतं. खूप सुंदर झाली होती देवी स्थापनाचे नंतर आणि देवीला हुंडी मी घेतली होती. तर हे देवी घटस्थापना आणि देवीची स्थापना तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.